नमस्कार, Sadhana Zoman's recipes Marathi तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आपण बऱ्याचदा हॉटेलमध्ये गेल्यानंतर मटर पनीर, बटर पनीर किंवा काजू पनीर ऑर्डर करतो. पनीरच्या तर खूप साऱ्या रेसिपीज आहेत, परंतु मटर पनीर आणि काजू पनीर आपल्याला एकत्रच एका डिशमध्ये भेटलं तर चला तर मग आपण छानसे रेसिपीला सुरुवात करतोय. काजू पनीर मटर किंवा मटर पनीर काजू. आता सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे आपल्याकडे फ्रेश मटार अवेलेबल आहे. तसेच मी येथे काजू घेतले वीस ते पंचवीस आणि दोनशे ग्रॅम पनीर घेतले क्यूबमध्ये कट करून. पनीर शालो फ्राय करण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडं तेल टाकून घ्यायचे. तेलाऐवजी तुम्ही येथे बटर, साजूक तूप घेऊ शकता. पनीर टाकून घ्यायचे. तेल गरम झालेलं आहे. पनीरला गोल्डन कलर येईपर्यंत शालो फ्राय करून घेतलेले आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. मटर आणि काजू दोघांनाही थोडं फ्राय करून घेऊया. तीन ते चार मिनिटे मटर आणि काजू दोघांनाही फ्राय करून घेतले, काढून घेऊया. सेम पॅन वापरणार आहोत. एक हिरवी मिरची, दहा लसणाच्या कळ्या आणि अर्धा इंच आले टाकून घ्यायचे. तसेच दोन स्लाइसमध्ये चिरलेले कांदे ते टाकून घ्यायचे. कांदा थोडा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला हलका कलर चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, यातील मॉइश्चर कमी होईल कांद्यातील. आता यामध्ये आपण खडे मसाले टाकून घेणार आहोत. एक तेजपत्ता, दोन हिरवी वेलची, पाच काळी मिरी आणि तीन लवंगा, दालचिनी. तसेच आपल्याला यामध्ये दहा ते बारा काजू टाकून घ्यायचे. एक दोन मिनिटे परतवून घ्यायचे.
खडे मसाले तुम्ही अगदी सुरुवातीलाच टाकू शकता तेल टाकल्यानंतर. आता यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावा म्हणून थोडं मीठ टाकून घ्यायचे, तसेच थोडं पाणी टाकून घ्यायचे. चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण आता झाकण ठेवून घेणार आहोत. झाकण ठेवूया. टोमॅटो सॉफ्ट झालेले, चांगले मॅश होत आहेत. एका प्लेटवरती काढून घेऊया. आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचे. मिश्रण थंड झालेले, आता आपल्याला ते ग्राइंड करायचे, परंतु आपल्याला यामधील खडे मसाले काढून घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ते तसेच ठेवू शकता ग्राइंड करण्यासाठी. आता आपल्याला हे मिश्रण ग्राइंड करून घ्यायचे, त्याची पेस्ट किंवा प्युरी बनवून घ्यायची. थोडं पाणी टाकून हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे. ग्राइंड केलेली पेस्ट टेक्स्चर तुम्ही बघू शकता, स्मूथ टेक्स्चर आहे. आता आपण काजू मटर पनीर बनवण्यासाठी पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे, गॅसची फ्लेम लो केलेली आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला सर्व मसाले टाकून घ्यायचे. हिंग, हळद पावडर, एक चमच धने पावडर, एक चमच जिरे पावडर, एक चमच गरम मसाला आणि दोन चमच लाल मिरची पावडर. आता आपल्याला टाकायचे ग्राइंड केलेली पेस्ट. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि लो फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचे. लो फ्लेमवरती पेशन्स ठेवून तेल सुटेपर्यंत परतवून घेतलंय. सर्व मसाल्यांना तेल सुटेपर्यंत परतवून घेतलंय. इथे तुम्ही बघू शकता टेक्स्चर. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे दही टाकायचे. ते व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे.
आता हे आपल्याला लो फ्लेमवरतीच व्यवस्थित परतवून घ्यायचे. दह्यामुळे आपल्या काजू मटर पनीरला टेस्ट खूप छान येते, त्यामुळे दोन चमचे तरी दही टाकाच. टेक्स्चर देखील खूप छान येतं. पुन्हा सर्व मसाल्यांना तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घेतलेले तुम्ही येथे बघू शकता. कलर काय छान आलेला आहे, टेक्स्चर देखील बघू शकता. आता आपल्याला यामध्ये टाकायचे मटर, चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि लो फ्लेमवरती चार ते पाच मिनिटे आपल्याला ही मटार शिजवून घ्यायची. आपण अगोदर ती फ्राय पण केलेली होती. तुम्हाला हवं असल्यास येथे थोडं पाणी टाकून घेऊ शकता. झाकण ठेवूया. पाच मिनिटे झालेली आहे. तुम्ही येथे बघू शकता टेक्स्चर, कलर देखील काय सुरेख आलेला आहे आणि खडे मसाल्यांमुळे सुगंध किचनभर पसरलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचे. पाणी आपण कन्सिस्टन्सी बघून टाकणार आहोत. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. लक्षात असू द्या, टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी आपण मीठ टाकलेलं होतं. मिक्स करायचे. आता यामध्ये आपल्याला काजू टाकून घ्यायचे. शालो फ्राय केलेलं पनीर टाकून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपल्याला यामध्ये आता बटर टाकायचे. बटरमुळे मटर पनीरची टेस्ट खूप छान येते, मटर काजू पनीरची. तसेच आपल्याला यामध्ये कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे, ती अगोदरच क्रश केलेली आहे. कसुरी मेथीमुळे पण टेस्ट खूप भन्नाट येते. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून चार ते पाच मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचे पनीर, मटर, काजू. कव्हर करूया. तर आपलं गरम गरम काजू मटर पनीर तयार आहे. तुम्ही या पद्धतीनेच रेसिपी बनवून बघा, खूपच छान होते. तर चला बघूया. तुम्ही येथे बघू शकता काय सुंदर टेक्स्चर आलेलं आहे, कलर देखील बघू शकता.
गार्निश करूया बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने. गॅसची फ्लेम ऑफ करूया. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, तर आपलं गरम गरम काजू पनीर मटर तर तयार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.